नांदेडच्या अर्धापूर शहरातील मागासवर्गीय वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थ्यांना सध्या गंभीर समस्या भेडसावत आहेत. विद्यार्थ्यांच्या जेवणात अळ्या निघाल्याची धक्कादायक घटना समोर आली असून या प्रकरणाचा व्हिडिओ देखील विद्यार्थ्यांनी सादर केला आहे. यासोबतच वसतिगृहातील कर्मचाऱ्याकडून होणारी गैरवर्तनाची तक्रार करत विद्यार्थ्यांनी अर्धापूर तहसीलदाराकडे लेखी निवेदन दिले आहे. विद्यार्थ्यांनी आरोप केला आहे की वसतिगृहातील ग्रंथपाल आणि कर्मचारी विद्यार्थ्यांशी शिवीगाळ करतात आणि मानसिक त्रास देतात. तक्रार केल्यास ॲडमिशन रद्द करू अशी धमकी दिली जाते, असा गंभीर आरोप विद्यार्थ्यांनी केलाय. जेवण वेळेवर दिले जात नाही, मिळाले तरी निकृष्ट दर्जाचे असते. चपात्या अर्धवट भाजलेल्या किंवा पूर्ण करपलेल्या असतात. अनेकदा भाजी व्यवस्थित शिजवलेली नसते. विद्यार्थ्यांनी असेही सांगितले की ही परिस्थिती गेल्या अनेक महिन्यापासून सुरू आहे, मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. विद्यार्थ्यांनी तहसीलदार कार्यालयात भेट देत निवेदन सादर केले असून संबंधित कर्मचाऱ्याविरोधात तात्काळ चौकशी करून कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्या विद्यार्थ्यांनी केली आहे. अन्यथा अन्नत्याग करू असा इशारा देखील विद्यार्थ्यांनी दिला आहे.
माझं नाव सूरज विनोद पवार आहे. मी मागासवर्गीय मुलं शासकीय वद- वसतिगृह इथून आलेलो आहे. त्या तिथे जेवणाविषयी गैरवर्तणूक आणि जेवण नियमानुसार आणि बरोबर आळ्या निघत आहे आणि त्याच्यामध्ये बरोबर अ, आणि आचारीचे गैरवर्तणूक होत आहे. त्याच्यामुळं त्याच्यामुळं आम्ही तहसीलदाराकडून गैरवर्तणूक म्हणून आम्ही तक्रार करण्यासाठी आलेलो आहे. जेवण बरोबर देत नाहीत, चपात्या शिजलेल्या नसतात आणि चपात्या शिजलेल्या नसतात जे जेवणाबद्दल आणि आ- ब- आचारी जास्तच बोलतात. तर अपेक्षा आहे ते तक्रार नोंदवावी आणि ते जे काय आहे ते जेवणाचे श- हे आपलं अं, उपाय उपाय करा.
आपल्याकडे काय पुरावे आहेत की तिथं तिथील तेथील अन्नामध्ये आळ्या किंवा वेगळं काही किडे वगैरे निघालेले आहेत?
व्हिडिओज, फोटोज आहेत.